तर मंडळी, अशा प्रकारे आता मामांचं दर्शन झालेलं आहे. तर चला जाऊया, आता पुढचा दौरा करूया. ती शेळी पालन केलेलं आहे आणि शेडच्या खाली कोंबडी पालन केलेलं आहे. तुम्ही पण हा प्रयोग तुमच्या घरी करू शकता ज्यूस पिण्यासाठी. कोंबडीला वाटला तर त्याचं पिल्लू नेतोय का काय. मित्रांनो, आज सकाळ सकाळी सर्व ठिकाणी असं धुक्याचं वातावरण झालेलं आहे. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी आज धुकं आहे. तर चला, आजचा दौरा आपला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर चला आवरूया पटापटा, चला आपला रथ तयार करूया. तर मित्रांनो चला, आज आम्ही आता तयार होऊन निघालोय कोल्हापूर दौऱ्याला. तर आजचा दिवस कसा काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करतो, बघा पुढे. तर आज माझ्याबरोबर आहे महेश, माझा मित्र. तर आज महेशला पण सुट्टी आहे. तर चला म्हटलं दौरा करूया, कसा कसा दिवस जातोय आजचा बघूया, चला. तर आत्ता आझाद विद्यालय काशेगाव या ठिकाणी आम्ही आत्ता आलेलो आहे. इथं माझ्या बच्चाला भेटून मग मी पुढचा दौरा करणार आहे. चला. तर हे आझाद विद्यालय आहे, फार चांगलं आहे. आणि सर्वोदय वसतिगृह काशेगाव इथं आहे, पुढे बघत असाल तुम्ही पुढं, हे पण फार छान आहे. आमच्या बच्चाला आम्ही इथं घातलेलं आहे, कारण जवळ ठेवलं तर पोरं सुधरत नाही आहेत आणि बाहेर जर ठेवलं बोर्डिंगला वगैरे तर पोरांना शिस्त चांगली लागते. त्यामुळं मुलंही थोड्या दिवस बाहेर ठेवणं गरजेचं असतंय. तर आता रविवार आहे, भेटण्यासाठी आम्ही आलेलो आहे त्याला. वसतिगृह नो बघा, मित्रांची गँग बघा वसतिगृहातली. तर यांना सगळ्यांना भेटलोय आता आपण सर्वोदय वसतिगृह काशेगाव. आणि चला आता आपण आपल्या कामाला चला. तर मुलांना शाळेत भेटलेलो आहे, बच्चाला भेटलोय. अजून काही गावातली भरपूर मुलं होती, त्यांना भेटलो. अभ्यासासंदर्भात विचारपूस झाली. त्याच्यानंतर मग आत्ता आम्ही चाललोय आमच्या कोल्हापूर दौऱ्यासाठी. आता हायवेला आलेलो आहे. हायवेला आज काय जास्त ट्रॉफिक नाही रविवार असल्यामुळे. चला. तर हा आहे वारणा ब्रिज. इथं वारणा नदी आहे खाली आणि सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा हा पूल आहे नदीवरचा. आता आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्र केलेला आहे. किनी टोल प्लाझा. रविवार आहे तरी पण दुपारच्या साडेबारा वाजता वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत.
तर हे आहे पंचगंगा नदी कोल्हापूर. आता त्या ब्रिजवरती आहे आणि पंचगंगा नदी झाल्या झाल्या आपल्याला डाव्या हाताने कोल्हापुरात आत प्रवेश आहे. पण आपण कोल्हापुरात न जाता सरळ उचगाव फाट्यावरून पुढे जाणार आहे. कनेरी मठापासून आपण जात आहोत.
गोकुळ शिरगावच्या जरा पुढे गेल्यानंतर आपण डाव्या साईडनं सर्व्हिस रोडवरून ब्रिजच्या वरून उजवीकडे टर्न मारून आपण कनेरी गावाच्या हद्दीतून पुढे जात आहोत.
कनेरी मठ आणि त्याच्या बाजूने आम्ही चाललेलो आहोत पुढे. तर कनेरी मठाच्या जरा पुढे गेल्यानंतर या असं छोटासा घाट आहे झाडी झाडीतून, त्याला असं गाडी वळवून आपण थेट घाटातून खाली. समोरचं गाव वडगाव एक तीन किलोमीटर राहिलेलं आहे. तर या ठिकाणचा असा परिसर आहे आजूबाजूचा. मधलं समोर आपल्याला गणपती मंदिर दिसत आहे.
इथे पोचल्यानंतर आमच्या मित्रांच्याच गाडीतून आम्ही त्यांच्या शेतावरती गेलो. सर्व क्षेत्र व्यवस्थित पाहून घेतलं. त्यानंतर या मोठ्या ऊसातून आम्ही दुसरा ऊस बघण्यासाठी गेलो.
बोर तिथं चालू का? बोर. आता हे इथून जाईल.
सर्व ऊस पाहिल्यानंतर योग्य ते डोस काढून घेतलेला आहे आपण. ही काकांची बोर आहे, पाणी एकदम छान लागलेलं आहे, ते पण आपण पाणी चेक करण्यासाठी घेतलेलं आहे.
बघा कसा उन्हाचा चटका आहे आणि ह्याच्यामध्ये आपलं काम चालू आहे. हे अशी रानं पडून असल्यानंतर हे असं भयंकर दिसतंय बघा. आता हे गवत आता वाढायला लागलंय. गवत वाढल्यानंतर मग ह्याच्यातनं चालताना सगळे कुसळच कुसळ पेंटायला लागतात. मा रानावरती एवढं होत असतंय.
काय म्हणलं? कुठलं कुठं जायचं की कुठं जायचं ते आता आता जे रान करणार आहे की नाही आपण, अ, अडसर लावून आता मेला
तिने आमच्याकडे गेल्या वर्षी दोन टन आवरेज पाडून दिले, सव्वा दोन टन.
होय. काय काय लागणार बघूया की मग मला बातमी. बरोबर कराडच्या ब- कमान विषय चारला असते आपली गाडी डेली.
उद्या परवाशला मागला तुमचं.
सर्व शेत बघितल्यानंतर आम्ही काकांनी ही बनवलेली पोल्ट्री बघण्यासाठी आलो, कारण ही पोल्ट्री
ही पिल्ले आहेत बघा, ही ही सात सात आठ
हम्म
जबरदस्तच आहे.
वर्षात होती.
खाली पोल्ट्री ह्या कोंबड्या आहेत आणि याच्यावरती शेळी पालन केलेलं आहे.
आता हे कंपाऊंड मारून घेणार आहे सगळे पोरं आम्ही.
तर काका स्वतः
हम्म
तीन मोठ्या त्या ह्या
इंजिनियर आहेत.
हम्म
ह्या ही पांढऱ्या त्या जराशा दुसरं ते जात आहे, हे लक्षात नाही माझ्या.
हे काकांनी सर्व बांधकाम केलेलं आहे आणि बघून छान वाटलं.
ते समोर आहे बघा ते मोठा.
होय.
हे वेल्डिंग बिल्डिंग सगळं झालं वरती सगळं.
लय टन मोठं तिथं पाणी.
सोडायला का होतं
हे तुम्ही बनवलं का?
सगळं बनवलं आम्ही. इथलं शेड बरोबर दीड हा दीड महिन्यात शेड सगळं पूर्ण तयार केले.
अरे वा, छान बनवलं की, एक नंबर वाट. हां,
दीड महिने
मग हे पाच महिन्याचं किती किलो भरल?
परवा नऊ दिले ना. हे आता दहा लाख झाला चाळीस लेवल.
हे तरी मला वाटतं पस्तीस चाळीस किलोच्या लेवल, पस्तीस चाळीस किलोच्या लेवल जरा पुढे आहे ना चाटल किलो.
त्याला कसं म्हणजे कंटिन्यू माणूस राहायला लागत नाही हो.
हम्म
तेवढं दोन तीन टाइम दिवसातनं दुटी केली की नाही
बाहेर टाकलं तुम्हाला पाणी प्यायला, पाणी प्यायला बघ.
त्याला चौकून चांगला झाला. पाणी पितात की जरा नाही बरं आहे बरं
हम्म चांगलं आहे.
त्या केलं की टेन्शन नाही हो.
काकांनी वरती शेळी पालन केलेलं आहे आणि शेडच्या खाली कोंबडी पालन केलेलं आहे. तर कोणती व्हरायटीचे शेळी आहेत?
हे बिटल बिटलमध्ये येतात, बिटलमध्ये हा फायदेशीर आहे, फायदेशीर एक नंबर फायदे.
बिटलमध्ये आहेत. फायद्याची ते. हम्म
शिकारी चल जाऊच.
येतो, शूटिंग करतो. ये. हे मस्तच बनवलं शेळी पण.
ठीक आहे, हे झाले खाली चालले.
कमी कर.
तुम्हाला असं असं चौकट डिझाईनची पाहिजे डिझाईनची मिळते, प्लेन पाहिजे प्लेन.
हम्म
तर डिझाईन काही कोणी मारतो थोडा, पण लाकूड आम्ही कसं वापरतोय बघा.
लाकूड
एक नंबर.
आत्ता आपण काकांच्या घरी आलेलो आहे आणि हा त्याचा त्यांचा व्यवसाय आहे.
पॉलिश केलेलं बघा एकदा.
या मशीनी वगैरे सर्व काकांनी स्वतः बनवलेले आहेत. फार छान कारागीर आहेत ते.
हे पॉलिश केलेलं पूर्ण,
हम्म
इथे त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांना लागणारं आपण मटेरियल दिलेलं आहे आणि आता निघालेलो आहे नेक्स्ट
हे पॉलिश केलेलं सगळं.
मित्रांनो, आता तात्यांचं शेत बघितलं, घर बघितलं, पाणी पीएच चेक करून दिलेलं आहे, त्यांना मटेरियल दिलंय.
शेतावरती.
आता आम्ही निघालोय पुढे दुसरं शेत. तर मित्रांनो, अशा रीतीने आता एक शेत पाहिलेलं आहे, आपण बघितलेलं आहे. आता आपण निघालेलो आहे पुढे. तर ह्या ठिकाणी भरपूर शिकाय मिळालं. काकांचं वय एवढं झालंय तरी सर्व शेती सांभाळतायत, आपला स्वतःचा बिझनेस आहे, त्या मशीन होत्या त्या स्वतः तयार करतायत आणि जबरदस्त क्वालिटी आहे त्यांच्याकडं आणि भेटून फार समाधान वाटलं. आता चला पुढे. तर अशा पद्धतीने आता दुसऱ्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. मस्त आणि शेत रस्त्याकडेला आहे.
तर साहेबांनी सगळी कॅशच दिलेली आहे मटेरियलची. आता मोजणं पण काम चालू आहे आणि आता आम्ही आलो आहे मुदाळ तिला. तर चला तिथं पाटील साहेब आहेत. तर आता मुदाळ तिट्टा या मार्गाने आम्ही पुढे निघालो मुदाळ तिट्ट्याकडे बिद्री मार्गे. नाही
पकडा.
हा तर मशीन ज्यूसची बघा, साहेबांनी ऊस आणलाय आम्हाला रस प्यायला आणि हे हाताने फिरवायचं काम चालू आहे. मित्रांनो, एका ऊसाचा जवळपास एकच बुडका होता तर लिटरभर रस निघालेला आहे त्याचा. तुम्ही पण हा प्रयोग तुमच्या घरी करू शकता ज्यूस पिण्यासाठी. कोंबडीला वाटला तर त्याचं पिल्लू नेतोय का काय? का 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 का. बघा इथं आत्ता रस काढला, ताजा रस एका ऊसाचा साहेबांनी दिला. तर साहेबांनी आत्ताच ताजा रस काढलेला आहे बघा, आणि आम्हाला पण दिलाय आणि त्यांच्याकडे पण आहे. तर चला, चहाच्या ऐवजी ज्यूस. राहिलेल्या रसामध्ये जरा वाईस पाणी टाकून आता बकऱ्याला, बकरं पण खुश होऊन पिणार आहात. बघू, हा चांगलं वडतंय काय, चांगलं वडतंय काय, ठीक आहे. हा चांगली सवय लावल्या त्याला रस प्यायची. ओके चल चला. हा मुदाळ तिट्टा आहे. आता बाळूमामाच्या तिकडे आम्ही चाललेलो आहे, बाळूमामाकडे. बाळूमामांच्या इथं आता आलेलो आहे, गाडी पार्क केलेली आहे. चला आता मामांच्या दर्शनाला जाऊया. आज रविवार असल्यामुळे या भागात आल्यामुळे दर्शनासाठी आम्ही इथं आलेलो आहे. लाईन चालू आहे थोडीशीच, दर्शनामध्ये उभे आहोत. तर जय बाळुमामा. बाळूमामांचं आता दर्शन झालेलं आहे. चला आता आपण समोरून बघूया.
तर मंडळी, अशा प्रकारे आता मामांचं दर्शन झालेलं आहे. तर चला जाऊया आता पुढचा दौरा करूया. जय बाळुमामा की जय हो. तर मित्रांनो, दर्शन चांगल्या रीतीनं झालेलं आहे. आज रविवार असल्यामुळं फार गर्दी असते, पण आम्ही याच्या टायमाला पूर्णपणे गर्दी कमी झालेली आहे. तर आता वाजलेले आहेत सव्वा सहा. तर चला जाऊया आता आपल्या पुढच्या दौऱ्यावर. हम्म. तर आता आपण आलो आपल्या गाडीजवळ. चला आता जाऊया आपल्या घरच्या रिटर्न प्रवासाला. तर बाळू मामांचं दर्शन केल्यानंतर आता आम्ही निघालो आहे कागल मार्गे. चला जाऊया. कोल्हापूरचं मॅकडॉनल्ड हॉटेल आलेलं आहे. रोडला थोडी गर्दी झालेली आहे इथे. तर चला जाऊया. किनी टोल प्लाझा, आठ वाजून चौदा मिनिटं आलेलो आहे किनी टोल प्लाझा. सुट्टी संपून मुंबई पुण्याला दुटीला जाणाऱ्या लोकांची गर्दी आहे. मेन हायवे सोडून आता आमच्या गावाकडच्या साईडला वळलेलो आहे. रात्रीच्या नऊ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. तर मित्रांनो, आता आपण घरी पोचलेलो आहे. तर आजचा दिवस असा होता, तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला आवर्जून सांगा. कारण आज काम करत करत असताना येताना बाळूमामाचं दर्शन घेऊन आलो. अशा रीतीने आजचा दिवस आमचा पार पडलेला आहे. धन्यवाद.